मटकी भेळ जशी छान दिसते तशी चवीला पण छान लागते. कुरमुरे घेतलेत मी, त्यामध्ये पापडी टाकली. मी 3 प्रकारचे चिवडे टाकले, तुम्हाला जे काही लागेल ते तुम्ही टाकू शकता. म्हणजे शेंगदाणे किंवा तळलेली चणा डाळ, मूग डाळ, जे आवडेल ते टाकू शकता. मी माझ्या आवडीप्रमाणे टाकले. आता आपण कांदा कापून घेऊया, टॅमॅटो कापून घेऊया. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. मिरची कापून घेतली, मिरची बारीक बारीक कापून घ्या. कांदा, टॅमॅटो, मिरची याच्यात टाकून घेतली. हा आहे कांदा लसूण मसाला, ह्याने टेस्ट खूप छान येते. नसला तर साधा मसाला टाका. हा चाट मसाला आहे, तो टाकलाय थोडासा, म्हणजे अर्धा चमचा एवढा टाकलाय. त्यानंतर कढईत तेल घेतलं, त्यामध्ये हळद टाकली, हळद मिक्स करून घेतली, मीठ टाकलं, ते पण चांगलं तेलात मिक्स करून घेतलं. मोड आलेली मटकी टाकली आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर हे झाकण देऊन शिजत ठेवलं. थोडेफार कच्चे राहिले तरी चालतात, त्याची चव छान येते. हे बघा झालेत आपले मटकी.
आता ही काढून आपण थंड करून घेऊ. त्याच्यानंतर हे मिक्स करायचे. मी थंड करून घेतले आणि मग मिक्स केले. कोथिंबीर टाकले. आता हे सगळं मिक्स करून घ्या. लिंबू टाकले त्याच्यात. लिंबूने मस्त आंबट टेस्ट येते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. झाली तयार मटकी भेळ. वरून कांदा, टमॅटो, लिंबू ठेवलं. झाली तयार.